नमस्कार, Swamini fashion designing classes YouTube चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपल्याला टू पीस कटोरी ब्लाऊजचा पॅट पेपर पॅटर्न शिकायचा आहे. त्यासाठी आपण पेपर घेतला आहे, टू फोल्डेड पेपर आहे हा नेहमीप्रमाणेच, आणि डबल फोल्ड करून जी बंद बाजू आहे ती आपल्यासमोर ठेवायची. या पद्धतीने आपण पेपर पॅटर्न टाकायचा. पेपर पॅटर्न टाकल्यानंतर दीड इंच बाजू अगोदर आपण एक्स्ट्रा सोडून द्यायचे. जसं आपण मागच्या वन टक्स ब्लाऊजमध्ये केलं होतं त्याच पद्धतीने दीड इंच माप सोडून द्यायचं. दोनही सोडलं तरीही चालेल. आणि त्यानंतर आपली पूर्ण उंची मोजून घ्यायची. पूर्ण उंची आपली या ब्लाऊजची पंधरा इंच आहे. पंधरा इंच माप मोजल्यानंतर तिथून पुढे आपण सव्वा दोन इंच गळा आणि शोल्डर तीन इंच, जसं आपण नेहमीप्रमाणे टाकतो त्याच पद्धतीने हे माप टाकून घ्यायचे. गळा आहे आपला सात इंचाचा, तिथून पुढे अडीच इंच चौकोन तयार करून घ्यायचा आणि गोलाकार आकार देऊन घ्यायचा. त्यानंतर शोल्डर घ्यायचं तीन इंचाचं. शोल्डर घेतल्यानंतर तिथून पुढे मोंढ्याचा आकार द्यायचा. साडेपाच इंच मोंढा आकार आहे, मोंढ्याचं माप आहे. आणि त्यानंतर आपल्याला ब्लाऊजची घडी टाकायची, जी आपल्याला अकरा इंच घ्यायची, कारण आपण जुन्या ब्लाऊजवरनं माप घेतलं आहे आणि त्यांचं काखेतील माप बावीस इंच आहे, बावीस इंच आहे. त्यानंतर त्या रेषा मार्क करून घ्यायच्या. खाली जिथे आपली उंची संपते तिथपर्यंत सरळ लायनिंग मारून मा मारून घ्यायची आणि चौकोन तयार करायचा. त्यानंतर दोन्हीही मोंढ्याचे आकार द्यायचे, एक पाऊण इंच अंतरावरती आतील मोंढा, दीड इंच अंतरावरती बाहेरील मोंढा, या या पद्धतीने आकार द्यायचा. इथपर्यंत तर आपण मैत्रिणींनो शिकलेलोच आहात. नेहमीप्रमाणे हा सेम पॅटर्न आहे, फक्त आपण समोरील बाजूस दीड दोन इंच माप एक्स्ट्राचं सोडलं आहे. आता त्यानंतर खालच्या बाजूस अडीच इंचाची ब्रापट्टी आपल्याला तयार करायची. अडीच इंच माप मोजून घ्यायचं आणि सरळ जी लाईन आहे ती मारून घ्या. आता अडीच इंचाची लाईन मारून घेत आहोत आपण. हा जो पॅटर्न आहे ना मैत्रिणींनो, हा सेम पॅटर्न आपल्या पहिल्या पॅटर्नसारखाच आहे. पहिलं कटोरी ब्लाऊज जे आहे ना सेम तोच पॅटर्न आहे, यात काहीही चेंज नाही आहे. शिकायला थोडासा अगोदर तुम्हाला हार्ड वाटेल, थोडी प्रॅक्टिस करावी लागेल, कारण जे आपले टू पीस कटोरी आहे यातला सर्वात मेन भाग आहे two piece katori. Two piece katori ब्लाऊजचा सगळ्यात मेन पार्ट म्हणजे टू पीस कटोरी शिकणं.
त्यासाठी मी तुम्हाला एकदम सोप्या सोप्या भाषेत सांगते, व्हिडिओ परत परत बघा आणि त्यानंतर व्यवस्थित सर्व मापं इथपर्यंत आपण टाकलेले चेक करून घेऊन आता आपल्याला परत आपली जी ब्रापट्टी आहे ती टाकायची आहे. ब्रापट्टी टाकण्यासाठी अडीच इंच माप घेतलं आहे आपण आणि सरळ लाईन मारून घ्यायची. सरळ लाईन मारल्यानंतर वरती एक इंच माप घेऊन एक इंच जो आकार आहे उतरता आकार तो द्यायचा आहे. ही झाली आपली अडीच इंचाची ब्रापट्टी तयार. तिथून पुढे कमरेच्या बाजूला खाली एक इंच माप मोजून काकेतून खाली तिरकी रेषा मारून घेतली. त्यानंतर आपण जशी इतर वेळेस आपण कटोरी ब्लाऊज शिकताना जो कटोरीचा आकार दिला त्याच पद्धतीने कटोरीचा आकार द्यायचा. कमरेतील भागाकडून साडेचार पाच इंच, छोट्या मापाला साडेचार, मोठ्या मापाला पाच इंच आणि गळ्याच्या बाजूने पाच ते साडेपाच या अंतरा अंतरावरती तिथून कटोरीचा आकार द्यायला सुरुवात करायची. हे माप कुठेही गरजेचे नाही आहेत, हे फक्त आकार छान येण्यासाठी मी तुम्हाला सांगते, बाकी हे मापाचं कुठलंही ज्यूस जास्त इम्पॉर्टंट नाही आहे. त्यानंतर आता ही आपली कटोरी तयार झाली. इथपर्यंत हा आपला कटोरीचा ब्लाऊज रेडी होतो, सिंगल कटोरी ब्लाऊज. त्यानंतर यातलं दोन कटोरी करताना वरतून आपल्याला टक्स पॉईंट काढायचा आहे. टक्स पॉईंट नेहमीप्रमाणेच आपला उंचीनुसार दहा, साडेदहा, अकरा या पद्धतीने असतो. आपण आता अकरा घेतोय, त्यांची उंची जास्त आहे म्हणून अकरा घेतल्यानंतर तिथे सरळ लाईन मारून घ्यायची. व्हिडिओ बघित दिसतंय त्या पद्धतीने सरळ लाईन मारून घ्यायची. तिथून पुढे जी आपण लाईन मारली अकरा इंचाची, तिच्या कटोरीच्या बाजूने, शोल्डरच्या बाजूने एक इंच वरती जायचे. जो कटोरीचा आकार दिसतोय ना तिथून पुढे एक इंच आकार वर जायचा आहे. ही हा टक्स पॉईंट आहे आपला, तिथे आपण लाईन मारली आहे. हे बघा या पद्धतीने आता तुम्हाला दिसत असेल ती. आणि तिथून वरती एक इंच आपण जात आहोत. एक इंच माप मोजल्यानंतर तिथून पुढे आपल्याला तिथून फीट छातीचा दहावा भाग अधिक पाव इंच. आता आपण हे जे माप घेतलं आहे, आपण काय केलं आहे, ब्लाऊजवरनं माप घेतलं, त्यामुळे आपल्याकडे फीट छातीचा दहावा भाग नाही आहे, कारण आपण अकरा इंचाची घडी टाकली, पण त्यानुसारच हे हे जे माप आहे या यांची फिट छाती जी आहे ही अडोतीस सदोतीस अशी असणार आहे यांची चेस्ट. हा तक्ता मी तुम्हाला देईलच की समजा जर आपल्याला माहीत नसेल तर अंदाजे हा तक्ता कसा काढायचा ते ते माप मी तुम्हाला देईनच त्याचे तक्ते. पण आता इथे सदोतीस ते अडोतीस इंच हा त्यांचा चेस्ट चं माप असणार आहे. जिथं आपण व एक इंच मोजलं तिथून पुढे अडतीस जर असेल तर तीन पॉईंट आठ, सदोतीस असेल तरीही तीन पॉईंट सात, म्हणजे जवळजवळ पावणे चार आपल्या सोप्या भाषेत पावणे चार इंच माप येतं. ते पावणे चार इंचावरती आपण मार्क केलं आहे. हे बघा या पद्धतीने. आता काय करायचं आपण, ही जी लाईन आहे ना ही टक्स पॉईंटची अकरा इंचाची, ही सरळ बाहेर त्याच पद्धतीने मारून घ्यायची. आपण जे माप सोडलं आहे ना एक्स्ट्राचं तिथे, हे बघा या पद्धतीने आपण ही लाईन मारली. आता त्याच्यावरती बरोबर एक इंच जायचं आणि तिथून पुढे बरं त्या पद तिकडील बाजूने आपण जसं माप मोजलं ना फिट छातीचं दहावा भाग अधिक पाव इंच, त्याच पद्धतीने या बाहेरील बाजूनेही मोजून घ्यायचं आणि चेक करून घ्यायचं बरोबर एक इंच येतं आहे की नाही तिथे. दोन्ही माप सारखे आल्यानंतर हे बघा असा गोलाकार आकार देऊन घ्यायचा कटोरीला खालच्या बाजूने. व्हिडिओत व्यवस्थित बघा, तुम्हाला लगेच लक्षात येईल. तो आकार दिल्यानंतर पुढे कटोरी जिथे आहे ना हे बघा तिथे थोडंसं अगदी नकळत पाव इंच पुढे यायचं आणि ही लाईन मारून घ्यायची. आता त्यानंतर आपला हा कटोरीचा पार्ट एक तयार झाला आहे, टू पीस कटोरीतला पार्ट एक तयार झाला आहे आणि जो खालचा भाग दिसतोय तो पार्ट टू. आता यात जो पहिला भाग आहे याला आपला हा पूर्ण रेडी आहे वाढवून. आता फक्त जो खालील पार्ट आहे, जो कटोरीच्या खालील सेकंड पार्ट, तो आपल्याला काप कागद जो आहे आपला पॅटर्न तो कापल्यानंतर तो पॅ वाढवायला लागतो. आता तो वाढवण्या अगोदर आपल्याला सर्व मापे जे आपण पॅटर्न आखला आहे आता तो कट करून घ्यावा लागणार आहे. तर तो कट करण्यासाठी अगोदर आपण खालून सुरुवात करायची खालच्या बाजूने आणि बरोबर कमरेतून बाहेरील मोंढा अगोदर कट करायचा आणि वरची बाजू कट करून घ्यायची. हे बघा या पद्धतीने आता आपण कट करून घेतोय हा पॅटर्न. बॅक बाजूला केला आहे आणि त्यानंतर फ्रंटच्या भागातील पार्ट आपण वेगळे करतोय. आता खालील पट्टी आपण आधी कट केली आहे, त्यानंतर कटोरीचा जो पार्ट एक आहे तो आपण कट करून घेतोय. व्यवस्थित सावकाश कट करा, कारण खूप छोटे छोटे पार्ट झालेत आता, त्यामुळे हळूहळू कट करा. या पद्धतीने आता आपलं कटिंग झालेलं आहे. हा आपला बॅक आहे आणि बॅकच्या भागातील जे दीड इंच माप आपण वाढवलं होतं ना ते बॅकचं आपल्याला कट करून टाकायचं आहे पूर्ण. फ्रंटच्या भागातील हे आपल्याला फक्त जे आपला आकार वाढतो तेवढंच तेवढ्यासाठीच तो आकार, जो कटोरीचा आकार बाहेरच्या भागात वाढतो त्यासाठी आपण ते माप वाढवलेलं होतं.
बघा, बॅक, शोल्डर, ब्रापट्टी आणि हे कटोरीचे दोन्ही भाग. आता आपल्याला हे दोन्ही भाग कट केल्यानंतर जो खालचा पार्ट टू आहे कटोरीचा, तो टू पीस कटोरीचा पार्ट टू तो आपल्याला कट करून तो आपल्याला वाढवायचा आहे. आता मैत्रीण, टू पीस कटोरीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे कटोरीचा दुसरा पार्ट वाढवणे. आता त्यासाठी हे बघा, ही जी मोठी बाजू आहे, जी अशी ही खोलगट उंच बाजू दिसते ना, दोन्ही भागातलं जो जास्त माप आहे ते माप घ्यायचं, ते मोजायचं किती येतं ते. ते मोजल्यानंतर ते जे येतं आहे माप त्यापेक्षा अर्धा इंच माप वाढवा घ्यायचं. हे बघा, ते जर दोन आलं तर अडीच घ्यायचं, सव्वा दोन आलं तर पावणे तीन घ्यायचं. या पद्धतीने आपलं अडीच येतं आहे तर आपण तीन घेतो आहे. आता त्यानंतर काय करायचं, फीट छातीचा आपल्याला आता पाचवा भाग पाहिजे असेल. आता आपण जे माप घेतलं आहे अंदाजे त्यानुसार याचं साडेसातपर्यंत माप यायला हवं. तुम्हाला ते मोजताच येणार नसेल तर एकदम सोपी मी ट्रिक देते तुम्हाला. आता काय करायचं, हा पहिला पार्ट घ्यायचा आणि तो पूर्ण मोजायचा, गोलाकार किती भरतो तो. एकदा दोनदा डबल मोजा हवं तर सावकाश पद्धतीने, आणि जे येईन ते माप घ्या, किती येतं चेक करून घ्यायचं आणि त्यात हाफ इंच हवं तर ॲड ॲड करा, ते उरलं तरीही कट करता येईल. आता आपण हे बघा या पद्धतीने डबल मोजून घ्यायचं माप. आता आपलं साडेसात इंच येतं आहे, त्या पद्धतीने साडेसात इंच घ्यायचं. शिवणात माप जास्त जाणार नसेल तर एवढंही माप बरोबर पुरतं मैत्रिणींना. हे बघा, या पद्धतीने लाईन मारून घ्यायची आणि तो सरळ चौकोन तयार करून घ्यायचा. आता तो चौकोन तयार झाल्यानंतर परत माप चेक करून दाखवते. हे साडेसात इंच आणि तिथून पुढे सरळ खाली लाईन मारून घेते आणि हा चौकोन रेडी झाल्यानंतर तो इथे पुढच्या बाजूला एक इंच माप घ्यायचं आणि ज्या पद्धतीने आपण ब्रापट्टीला आकार देतो एक इंचाचा उतरता, त्याच पद्धतीने इथे फक्त फीट छातीचा दहावा भाग अधिक पाव इंच या पद्धतीने द्यायचं आहे आपल्याला हे माप. आता आपण अगोदर घेतलंच आहे पावणे चार, त्या पद्धतीने तिथपर्यंत आपण हा आकार द्यायचा आणि हा चौकोन आता कट करून घ्यायचा मैत्रिणींनो. तो कट केल्यानंतर तो जो एक इंच आकार आहे तो पण कट करून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपल्या कटोरीचा पार्ट टू दिसतोय. आता त्यानंतर काय करायचं, कटोरी फोल्ड करायची जर तुम्हाला हाफ करता येणार नसेल तर, आणि येणार असेल तर चांगलीच गोष्ट आहे. टेप या पद्धतीने मोजून घ्यायचं माप किती येतं आहे. आठ आलं तर चार, साडेसात आलं तर पावणे चार, या पद्धतीने हाफ करून घ्यायचा आणि तिथून पुढे वरती आपण खालच्या बाजूने माप मोजायचे. हे ज्या बाजूने आपण आकार कट केला ना त्या बाजूने वरतून अर्धा इंच सोडून द्यायचं आणि जे हाफ केले ना आपण तो सरळ टेक्स मारून घ्यायचा. हे बघा या पद्धतीने हा टक्स शिवला जातो. हा जो टक्स आपण मा मारला ना हा प हा टक्स म्हणजे आपल्या टोपस कटोरीचा टक्स किंवा कटोरीचा टक्स आहे हा. आणि त्याच्या डाव्या आणि उजव्या बाजूने अर्धा अर्धा इंच शिवण घ्यायचं. शिवणात पॉईंट घेऊन त्या पद्धतीने अर्धा इंच मापावर शिवल्या गेल गेला पाहिजे. आणि खूपच मोठं माप असेल तर थोडा वाढवायचं, तो पाऊण इंच केला तरीही हरकत नाही, पण त्याला खूप मोठं माप लागतं. आता या पद्धतीने कटिंग झाल्यानंतर तो टक्स शिवल्यानंतर हां या पद्धतीने ती कटोरी आपली दिसणार आहे. हे बघा या पद्धतीने तो टक्स खाली टक्स मारल्या जाईल कापडावरती आणि हे जे भाग आहे हा वरचा भाग हा त्या पहिल्या कटोरीला गोलाकार पद्धतीने शिवला जाईल आणि आपली टू पीस कटोरीचं जे टू पीस कटोरी हा टास्क आहे तो कंप्लीट होतो आपला. तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला हा हा जो व्हिडिओ आहे आपला टू पीस कटोरीचा? मी अगदी सोप्या भाषेत हा अवघडातला अवघड पॅटर्न मी तुम्हाला मला जमेल तितक्या सोप्या भाषेत शिकव.